नमस्कार, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी मुखवासची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी हिवाळ्यात खाण्यासाठी पौष्टिक असा mukhawas तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता पुष्कळ जणांना नव्वद टक्के महिलांना माहिती असेल की हा mukhawas कसा बनवायचा. यात मी फक्त काय वापरलाय, दोनच जिन्नस वापरलेले आहे, ते म्हणजे तीळ आणि ओवा. पण तोही भाजताना कशा पद्धतीने भाजायचा, त्याला काय लावायचं, त्याला मीठ कसं लावायचं, हे मी तुम्हाला आज व्यवस्थित सविस्तर माहिती सांगणार आहे. सो माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही पण असाच mukhawas बनवता का, असाच तीळ ओवा भाजून घेता का थंडीच्या दिवसात खायला, हे मला नक्की कळवा. चला तर इथे मी ओवा घेत आहे. दोन वाटी इथे मी ओवा घेत आहे. ओवा खूप पौष्टिक आहे आणि ओव्यामुळे पचनक्रिया सुधारते, ओव्यामुळे वजन कमी होते आणि थंडीच्या दिवसात ओवा खाणं म्हणजे सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय आहे. सो इथे मी दोन वाटी ओवा घेतला आहे. इथे मी दोन टेबलस्पून काळं मीठ घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून साधं मीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन लिंबाचा रस मी गाळून टाकत आहे. लिंब मिठामध्येच मला हा लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रससुद्धा तोंडाच्या दुर्गंधीसाठी, तोंडाच्या आजारांसाठी खूप फायदेमंद आहे आणि शिवाय त्यात व्हिटॅमिन सी पण आहे. तर मी इथे मस्त दोन मोठ्या लिंबांचा रस काढून घेतला आणि त्या लिंबूच्या रसाला मी मिठामध्ये मिक्स करून अशा पद्धतीचं हलवून मिक्स करून आपल्या ओव्याला लावून घेणार आहे. आणि ओव्याला लावल्यानंतर व्यवस्थित ओव्याला हाताने चोळून घ्यायचं आहे आणि ओव्याला लिंबाचा रस आणि मीठ, काळं मीठ आणि साधं मीठ लावून घेतल्यानंतर ओव्याला व्यवस्थित हाताने चोळून चोळून लावायचं आणि त्यानंतर ओवा एक दिवसभर उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला इमर्जन्सी असेल, पटकन हा mukhawas बनवायचा असेल, तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही हा ओवा दोन तासही घरात सुकवला तरी चालेल. आणि बघा मी इथे त्याला हळद लावून घेत आहे. हळद हळद हे अँटीबायोटिक आहे, त्यामुळे हळद वापरणं खूप फायद्याचं आहे. आपल्या पोटामधले ॲसिडिटी कमी व्हायला, पोटांचे आजार कमी व्हायला हळदीची खूप मदत होते. त्यामुळे ह हळदसुद्धा मुखवासामध्ये वापरतात. हळद तुम्ही अशा पद्धतीने ओव्याला लावून घेऊ शकता, जेणेकरून ते ओलं ओलं असताना हळद त्याला लागते छान. आणि अशी हे लावल्यानंतर हे मुरायला ठेवायचं आहे आपल्याला, एक दिवसभर वाळवून घ्यायचं आहे. आणि घाई असेल तर तुम्ही ताबडतोबसुद्धा भाजायला घेऊ शकता. तरी मी दोन तास ते ओवा घरातच सुकवून घेणार आहे. त्यानंतर मी इथे दोन वाटी तीळ घेत आहे. तीळ मस्त असे मी खमंग भाजून घेणार आहे.
तीळ तिळामध्ये खूप कॅल्शियम आहे. प्रत्येक महिलेनी एक टेबलस्पून तीळ रोज खायलाच पाहिजे किंवा कारण स्त्रियांची कंबरची हाडांची खूप जास्त प्रमाणात झीज होते. शिवाय डिलेवरीसारखे आजार असतात, डिलेवरी होतात, त्यानंतर सिझेरियन सी सेक्शनमुळे महिलांची खूप कंबर गळून येते, कंबरदुखीचा त्रास असतो महिलांना. तर त्यासाठी सुद्धा रोज एक चमचा आपण तीळ खायलाच पाहिजे. तिळामधून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला कॅल्शियम मिळते. सो आपण असं घेऊन तीळ खाणार नाही, त्यामुळे असे मुखवासात ओव्यासोबत आपण तीळ भाजून खाऊ शकतो. अशा प्रकारे मी तीळ भाजून घेतले आहे आणि बघा इथे मी तो ओवा पण भाजून घेत आहे. ओवा बऱ्यापैकी माझा सुकलेला आहे. बघा हाताला चिपकत नाही आहे म्हणजेच तो सुकलेला आहे. लिंबाचं पाणी त्यांनी ऑब्झर्व केलेलं आहे. किंवा तुम्ही तुम्हाला वेळ असला तर तुम्ही ओवा उन्हातसुद्धा वाळवून घेऊ शकता. मी इथे ओवा घरातच दोन तासासाठी सुकवला होता फॅनखाली. तुम्ही उन्हातही ठेवू शकता किंवा ताबडतोब तसा ओला ओला ओवासुद्धा तुम्ही भाजायला घेऊ शकता. बघा मस्त असं मीडियम फ्लेमवर कंटिन्यू हलवत राहायचं आहे. मीडियम फ्लेमवर किंवा स्लो फ्लेमवरच आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. इथे मला पंधरा मिनिट ओवा भाजायला लागले आहे आणि मस्त असं हलवत हलवत घेऊनच आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे. आणि ओव्याचा खूप छान असा सुगंध सुटतो, सुगंध दरवळतो घरात, तेव्हा लगेच समजून जाते आपल्याला की आपला ओवा भाजून झाला आहे. आणि बघा मस्त असा ओव्याचा सुगंध आपला दरवळत आहे. आणि आता विशेष स्पेशल म्हणजे सर्दीचे दिवस चालू आहे, थंडीचे दिवस आहे, तर तुम्ही हा ओव्याचा mukhawas जरूर नक्की बनवा. लहानांपासून मोठ्यांना हा mukhawas द्यायला चालतो. लहान मुलांची सुद्धा सर्दी कमी होते, खोकला कमी होतो, खोकला सर्दी होण्यात मदत मिळते आणि आपल्या शरीराला ओवा गरम ठेवण्यासाठी मदत करते. सो बघा इथे ओवासुद्धा माझा भाजून झालेला आहे. तीळ छान अशी खमंग भाजून घेतलेले आहे मी. आता हे मिश्रण मला एकजीव करायचं आहे आणि एकजीव करून मस्त असं छान एका भरणीत भरून ठेवायचं आहे. आणि ही भरणी समोरच आपल्याला किचनमध्ये डायनिंग टेबलवर किंवा समोरच जिथे आपल्या आपल्या नजरेत राहील, अगदी टेबल एखादा असेल आपल्या किचनमध्ये किंवा गॅस ओट्यावर साईडला असं दिसती आपल्याला ही बॉटल ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला हा mukhawas जेवण झाल्यावर खाण्यासाठी आठवण राहील. यासाठी बऱ्याचदा काय होते, महिला कामाच्या गडबडीमध्ये अशा प्रकारे mukhawas काही जिन्नस जे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात हे बनवून ठेवतात महिला, पण नेमकं काय होते जेव्हा खायचं खायचं असते तेव्हा ते विसरून जातात खाणं.
त्यासाठी हा असा दिसता डोळ्यासमोर आपल्याला ठेवायचा आहे किचनमध्ये, जेणेकरून आपल्याला जेवण झाल्यावर ते ओवा तीळ ओवाचा mukhawas खाण्याची आठवण येईल. सो माझा mukhawas बनवून तयार आहे. अशी झटपट रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण mukhawas असा ओव्याचा mukhawas बनवून बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.